दिल्लीचा लाल किल्ला भयंकर स्फोट, कुणी घडवून आणला हा विध्वंस? कोण, कसा आणि का? या प्रश्नांची उत्तरं आता हळूहळू मिळू लागलीत. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आमिर अलीला पकडलं आणि संपूर्ण कट कारस्थानाचा भाग उलगडला. लाल किल्ल्याजवळचा स्फोट, आत्मघाती mission, white collar terror module आणि पहिली मोठी अटक. चला घेऊयात या सर्वच घटनांचा धगधगता मागोवा. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानं दिल्ली हादरली. शस्त्र नव्हतं, गोळीबार नव्हता, एका कारमध्ये स्फोटकं ठेवण्यात आली होती आणि या कट कारस्थानामागे असलेल्या आमिर राशीद अली याला राष्ट्रीय तपास यंत्रणेनं अटक केली आहे. दिल्ली स्फोटातील ही पहिली आणि महत्त्वपूर्ण अटक. हीच तीच व्यक्ती आहे जिच्या नावावर I twenty car नोंदवलेली होती. हाच आहे तो आमिर रशीद अली. आमिर हा जम्मू काश्मीरमधील पंपोरचा रहिवासी. यानेच डॉक्टर उमर उन नबी याला दिल्ली स्फोटात मदत केली होती. कार खरेदी करण्यासाठी तो दिल्लीपर्यंतही आला. त्यानंतर याच I twenty कारचा वापर स्फोट घडवण्यासाठी झालाय असं तपासात उघड झालंय. कारमधील स्फोटात उमर उन नबी याचा मृत्यू झाला. फॉरेन्सिक तपासात हे उघड झालं. हा उमर पुलवामाचा रहिवासी आणि फरीदाबादच्या अल फलाह युनिव्हर्सिटीतला सहप्राध्यापक. मात्र सहप्राध्यापकाच्या चेहऱ्यामागे लपलेला होता एक दहशतवादी चेहरा. व्हाईट टेरर मॉड्यूलचा खरा ब्रेन उमर नबी आत्मघाती हल्ला करण्यासाठी वर्षभर हल्लेखोराच्या शोधात होता. कट्टरपंथी असलेल्या उमरनं आत्मघाती हल्ला करण्याच्या योजनेवर भर दिला. श्रीनगर पोलिसांनी पकडलेल्या जासीर उर्फ दानिशनं या व्हाईट टेरर सदस्यांसोबत मुलाखत झाल्याची माहिती तपास यंत्रणांना दिली आहे. कुलगाममधील एका मशिदीत ही मुलाखत झाल्याचं जासीरनं तपास यंत्रणांना सांगितलंय. इतकंच नव्हे तर त्याला जैश ए मोहम्मदचा ओव्हरग्राऊंड वर्कर बनवण्याचा दबाव होता, पण इस्लाममध्ये आत्महत्या हराम आहे म्हणत त्याने नकार दिला. तपासात आतापर्यंत त्र्याहत्तर साक्षीदारांची चौकशी करण्यात आली आहे. दुसरी संशयित कारही जप्त करण्यात आली आहे आणि विविध राज्यांच्या पोलिसांसोबत एन I A तपास करत आहे. दहशतवाद्यांचा चेहरा बदलत चाललाय. तो आता सीमा नाही पाहत, वेश नाही पाहत. शिक्षण संस्था, टेक्नॉलॉजी, सोशल नेटवर्क सगळीकडे त्याचे हात पसरलेले आहेत. लाल किल्ल्यापासून फरीदाबादच्या युनिव्हर्सिटीतला प्रवास, हे नेटवर्क किती खोलवर आहे याचं हे स्पष्ट चित्र आहे. म्हणूनच तपास यंत्रणांनी आमिर अलीची केलेली अटक ही महत्वाची मानली जाते. लाल किल्ला हा देशाचा अभिमान आणि याच ठिकाणी स्फोट घडवून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमिरच्या मुसक्या आवळण्यात आल्या. पहिली अटक झाली असली तरी दहशतवादाविरोधातील लढाई अद्याप संपलेली नाही. आमिरच्या अटकेनंतर अजून कोणते धक्कादायक खुलासे होतात आणि व्हाईट कॉलर टेररमध्ये कोण कोण सहभागी आहेत हे स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.